नमस्कार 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 नमस्कार. आज बघूया आपली लाईव्ह कशी चालते ती. Welcome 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 my friend, welcome. Hello Tanuj बाबा, आज पहिल्यांदाच, क्या बात है. अपने दोनों भी फ्रेंड यहाँ पे आ चुके हैं दोस्तों. आपले दोन्ही मित्र आलेत आणि आपल्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल दोघांचाही मनपूर्वक स्वागत आहे या ठिकाणी. आज बघूया, आज आपण जस्ट लाईव्ह चालू केलेली आहे या ठिकाणी. तर ऍक्च्युअल मध्ये बोलायचं झालं, हा, तर आवाज येतोय का मित्रांनो? हेलो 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 गाइस, जुड़िए हमसे फटाफट हमारे लाइव में. रंजीत पाटिल ऑफिशियल इस यूट्यूब चैनल के लाइव में आप सभी का तहे दिल से स्वागत करते हैं. देखते हैं बंटा आज कौन कौन आता है हमारे लाइव में. अनुज, क्या बात है. जेवण झालं का मित्रांनो? चलो गाइस, टैप टैप करो, लाइक करो, कमेंट करो और अपने चैनल पे अगर नहीं हो तो अपने चैनल को सब्सक्राइब करो और शेयर बटन का दबाना मत भूलिए. बस आप ही के लिए लाइव चालू है आज. आजचा मुद्दा काय? राजकारणातली लेटेस्ट बातमी. जसं तुम्हाला माहित असेल, कारण आपल्या मत आपल्या आपली मतं घेऊनच आमदारकी मिळवलेले बबनराव लोणीकर. तुम्हाला माहित असेल मित्रांनो, बबनराव बबनराव लोणीकर या व्यक्तीने आज असं स्टेटमेंट दिलंय गावातल्या कट्ट्यावरच्या पोरांना. माहितच असेल, बातम्या आता एकदम जोरदार चालू आहे. विरोधकांनी त्याच्यावरती हल्लाबोल देखील केलेला आहे. तर राजकारण्यांनी बोलण्याची भाषा आहे ती हळूहळू सोडत चाललेली दिसत नाहीत. कारण मागं तुम्ही बघितलं असेल, आपले कृषी मंत्री असतील महाराष्ट्र राज्याचे माणिकराव कोकाटे यांनी देखील वारंवार शेतकऱ्यांना क्रिटिसाइज, शेतकऱ्यांवरती टीका, शेतकऱ्यांना असं घालून पाडून बोलणं हे चालू असतानाच आता एक नवीन मंत्री बराळला आहे, त्याचं नाव आहे बबनराव लोणीकर. तर या बबनराव साहेबाचं म्हणणं असं होतं की नरेंद्र मोदी साहेब आपल्याला म्हणजे आपल्या शेतकरी आईबापाला पैसे देतो, पेरणीसाठी पैसे देतो. येस येस, सत्याचाच माज, दुसरं काय. कारण बोलताना किती ताळतंत्र ठेवलं पाहिजे याचं भान राजकारण्यांना राहिलेलं नाही. काही अशा वाचाळवीरांमुळं भाजपची पार्टी नव समस्या जे आता सध्या सत्तेमध्ये आहेत, सत्तेत असलेला पक्ष कायम बदनाम होत आलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, विरोधकांना आयतं कोलीत देणे.
बळीराजा म्हणजे आपले शेतकरी. कारण प्रत्येक नागरिकांनी हे भान ठेवलं पाहिजे की आपण ज्याच्या जीवावर खातो तो म्हणजे शेतकरी. आई आपल्याला जन्म जरी आपल्या आईबापाने दिलेला असला ना तर आपला पोशिंदा शेतकरी आहे. कारण आपले आईबाप हे आपल्याला जन्म दिल्यानंतर आपलं फक्त कर्तव्य निभवत असतात, पण आपण जे खातो तो समोरचा कोणतरी पिकवत असतो. अर्थात आपले आईबाप जरी शेतकरी असतील किंवा आता मला तर काही शेती नाहीये, मी अर्थातच कोणाचं तर शेतात पिकवलेलं खातो, पैसे देऊन खातो, पण त्यांनी जर नाही पिकवलं तर आपलं खाणं मुश्किल आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याविषयी प्रत्येक माणसाला तळमळा, एक हाराकिरी मनामध्ये एक शेतकऱ्याविषयी चांगली भावना, कृतज्ञता असली पाहिजे. कारण जर जगाचा पोशिंदा जगला तर आपण सगळेजण राहू. त्याच्यामुळे कायम शेतकऱ्यांना सपोर्ट करत जावा, शेतकऱ्यांना चांगलं बोलत जावा, शेतकऱ्यांच्या मावाला शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देत जावा. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अशामध्येच बबनराव लोणीकरांचं एक वक्तव्य आलंय. तर बबनराव लोणीकर म्हणतो, तुमच्या पायात जे बूट आहेत, जे चपले आहेत ते आम्ही पैसे देतो तुम्हाला. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना, म्हणजे आपल्या घरात आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपली बायको असेल, त्यांना पण आम्ही पैसे देतो. आता तर लोणीकराला कोण सांगणार की आपण आपण टॅक्स देतो तेव्हा त्याला पगार मिळतो. बहुतेक ही गोष्ट लोणीकर विसरला असेल, कारण एका सत्तेत एका संवैधानिक पदावरती बसलेल्या मंत्र्याने अशी प्रकारची भाषा करणं निश्चितच निंदनीय आहे. आणि याच्यावरती आता विरोधी पक्ष असतील, मग विरोधी पक्ष काँग्रेस मधून काय येत आहे, संजय राऊत देखील यावरती बोललेले आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या भास्कर जाधवांनी यावर टीका केलेली आहे आणि त्यांच्या पक्षाचे मुख्यमंत्री अर्थात फडणवीस यांनी देखील असं स्पष्ट केलं की बबनराव लोणीकरांना आता तंबी देण्यात येणार आहे. कारण तुम्ही राजकारणी अर्थात जेव्हा सत्तेत असो किंवा विरोधक असो, हे जनतेच्या मतदानावरती वरती निवडून जाता आणि तुम्ही जनतेचे सेवक आहात, नाही की मालक. आणि एका सेवकाने जनतेच्या प्रती कोणत्या भावना बाळगायला हव्यात याचं ताळतंत्र राजकारण्यांनी ठेवलं पाहिजे. कारण आपण बघतो की वारंवार शेतकरीच नाही, कॉमन मॅन अर्थात सामान्य माणसाविषयी जी सध्या बोलण्याची स्टाईल आहे राजकारण्यांची, घालून पाडून बोलणं, समोरच्याला बेइज्जत करणं, ही निश्चितच कुठंतरी मनाला वेदना देणार आहे. आणि या गोष्टीत बदल पडला पाहिजे मित्रांनो. आणि ही सगळी गोष्ट आपण, कारण आपण मतदान करताना विचार करत नाही, आपण चार पाचशे रुपये चिरीमिरीसाठी लोभ प्रलोभन दाखवून आपण मतदान करतो आणि त्याची फळं आपण पुढची पाच वर्ष भोगत असतो. कारण रॅन्डमली हे काय फक्त तुमच्या आणि माझ्यासाठी नाहीये, पूर्ण आपल्या देशाचं हेच हाल आहे. त्याच्यामुळे कसं आहे, कोणतीही गोष्ट करा, शिकलेला उमेदवार निवडून द्या, उमेदवाराची पार्श्वभूमी बघा, उमेदवार कसा आहे, जनतेमध्ये त्याला प्रतिसाद कसा आहे, जनतेशी तो कसा वागतो याचा विचार केला पाहिजे. काय म्हणता, बरोबर की नाही? हॅलो संचिता, नमस्कार. तर कुठेतरी या गोष्टी हा कुठेतरी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण सामान्य माणसाला आज काहीच किंमत नाही का, काहीच इज्जत नाही का सामान्य माणसाची? म्हणजे सामान्य माणसाने राहावं की नाही समाजात, हाच प्रश्न कुठेतरी प्रत्येक जणाला पडताना दिसत आहे. कारण एकीकडे आणि कालचाच मुद्दा, जे अंदाज समितीची बैठक होती त्याच्यावरून देखील विरोधकांनी खूप सारी टीका केली. कारण अंदाज समितीला देशभरातील जेवढे सदस्य आले होते, आमदार आले होते, जे त्याचे सदस्य आहेत अंदाज समितीचे, त्यांच्या जेवणावरती जवळपास कुठेतरी पाच हजार रुपयाचा खर्च करण्यात आला अंदाजे, असं देखील सांगण्यात आलं होतं. कारण त्यांच्या जेवणामध्ये ताटच चांदीचं ताट होतं, जवळजवळ साडेचार हजार रुपये त्याचं भाडं होतं आणि वरचं काय जेवणाचं काय असेल ते, सॉरी साडेचारशे रुपये भाडं आणि चार हजाराचं जेवण, असंच नियर बाय साडेचार हजाराचं होतं. पण असो, एकीकडे आपलं शेतकरी उपाशी मरत असताना, निसर्गाशी लढत असताना, दुसऱ्या बाजूला साडेचार हजाराचं जर भोजन एका टायमाला जर हे मंत्री संत्री करत असतील तर नक्कीच आपल्या पैशाची वाट कुठं आणि कशी आपण लावतो याचं भान आपल्याला कळलं पाहिजे. जेवण नाही झालं माझं अजून मित्रांनो, चला लाईव्हला जॉईन व्हा. आजचा मुद्दा विशेष होता, कारण बातम्या बघत जावा मित्रांनो, आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कारण अवेअरनेस ठेवला पाहिजे, सगळ्यांनी अवेअर राहिलं पाहिजे. आपण काय चुकीचं काय बरोबर वागतोय याच्यावरती प्रत्येकाने आपलं लक्ष ठेवलं पाहिजे. Welcome आहे मित्रांनो, welcome आहे, तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. चला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, पब्लिक वाढवा. येस, शेतकऱ्यांसाठी जर आता तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला माहितच असेल, अनुदान जर काय शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायचं म्हणलं की वेळेवर शेतकऱ्यांना मिळत नाही, त्यांना कितीतरी वर्ष वाट पाहत बसावं लागतं, दुसरं वर्ष उजडतं, सरकार बदलतात, कर्जमाफी तिथल्या तिथंच असते. येस, सगळ्यांना सगळ्यांना ह्या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे आणि प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून राहिलं पाहिजे. तर बोला या ठिकाणी काय म्हणता मिस्टर मयूर, जेवण झालं का तुमचं? हॅलो संजिता, संजिता दत्ताला घेऊन येत जा ग, एकटी येत जाऊ नको लाईव्हला. मी गावी गेल्यावरती दत्ताला भेटणारच आहे, पण आता सध्या तुर्तास नाहीये, गावी जायला वेळ नाहीये मला, पण नक्कीच ज्या दिवशी जाईन त्या दिवशी दत्ताकडे जाणार आहे मी. चलो गाइस, कमेंट करो, टैप टैप करो, लाइक करो. पब्लिक किधर गया भिड़ू? ये मैसेज कौन सा रिव्यू में डाल दिया भाई? यस यस, नक्की नक्की मी कॉल करतो त्यांना, नक्की नक्की सांगेन सांगेन शंभर टक्के, काही प्रॉब्लेम नाहीये. अनदर मॉडरेटर, शक्तीपीठ महामार्गाबद्दल काय वाटतं तुम्हाला? आता हा सर्वस्व शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना त्याचा जर योग्य मोबदला, कारण समाजामध्ये सगळी मतं काही सारख्या प्रवाहाची नसतात. काही शेतकरी महामार्गाच्या बाजूने मतदान करतील, काही विरोधात मतदान करतील. पण सर मयूर सर जर बोलायचंच झालं तर ऍक्च्युअल मध्ये महामार्ग प्रगतीकडे जाणारा जरी असला तर निश्चितपणे तो प्रगतीकडे जातोय की नाही हे बघणं. कारण आता तुम्ही बघत असाल की समृद्धी महामार्ग, त्याने आपण बघतो की आजूबाजूची खेडी असतील, मोठी मोठी शहर असतील, ज्यांना जायचा जो पूर्वीचा वेळ होता तो आता कितीतरी पटीने कमी झाला. अर्थात महामार्ग बनवणं ह्याची प्रायोरिटी जरी असली आणि प्रगतीचं एक साधन जरी असलं तरी शेतकऱ्यांना विचारात घेतलं जावं.
कारण सरकारने जर जी आर पास केला की जमिनी संपादित करायच्या एकमतानं, तर शेतकऱ्यांना जर त्यांचा योग्य मोबदला नाही मिळाला तर आपला जगाचा पोशिंदा नक्कीचपणे अडचणीत येतो. आणि त्यांच्या जमिनीला जर व्यवस्थित भाव नाही मिळाला तर मग ती महामार्ग काय कामाचा. म्हणजे गरिबांच्या मुंड्या मुरगाळून जर सरकार महामार्ग बनवणार असेल तर तो महामार्गच नको. अर्थात हा सर्वस्वी त्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, ज्यांची शेती त्याच्यामध्ये बाधित आहे. ते सर्व एकमताने निर्णय घेतील, मिटिंगा लावल्या पाहिजेत, बैठका झाल्या पाहिजेत. आणि शेतकऱ्याला विचारल्याशिवाय, शेतकऱ्याला विचाराधीन घेतल्याशिवाय कोणताही निर्णय सरकारने केलाच नाही पाहिजे. अर्थात हसन हसन मुश्रीफ जे मंत्री आहेत ते काल बोलले सुद्धा की शेतकऱ्यांना विचारात घेतलं नाही. आता त्यांनाच माहिती काय आतमध्ये चालू आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या लेवलला होतात. आपण कॉमन माणसं आहोत, साधी माणसं आहोत, आपल्याला ह्या गोष्टीचं काही माहिती पडत नाही. जेव्हा news येते तेव्हाच आपल्याला कळतं. पण आतल्या ज्या गोष्टी असतात, जे काही सूत्रसंचालन असतं आतमध्ये, त्या गोष्टीमधून काही काही गोष्टी बाहेर येतात. शेतकऱ्यावरती तर काही कविता वगैरे येत नाही, पण एक गोष्ट नक्की आठवते, हिंदी कविता आहे. मैं बंजारा ले एक तारा घुमा भारत सारा, मैं बंजारा ले एक तारा घुमा भारत सारा, कहीं खड़े पर्वत बर्फीले तो कहीं रेत के टीले, जंगल कहीं कहीं है दलदल तो कहीं झीर झरनों की कलकल, सागर कहीं हिलोरे लेता कहीं नदी की धारा, मैं बंजारा ले एक तारा घुमा भारत सारा. ही कविता अक्षरशः त्यावेळेस, कारण आपल्याला माहितच असेल की तुम्ही जर दूरदर्शन चॅनल पाहिला असेल पूर्वीचा, तर त्याच्यावरती संध्याकाळी साडेसहा वाजता एक गाणं यायचं, ही काळी आई अन्नधान्य देई, ती बनाची नाती आमची माती आमुची माणसं. तसंच झालंय, शेतकऱ्याची शेती हळूहळू संपत चालली, माती संपत चालली आणि नाती दुरावत चालली. काळ सोकावलाय, बाकी काही नाही. आणि ज्या वेळेस म्हणतात ना घोर कलयुग आहे, कधीतरी परत युग बदललच, ते आता पुढे परमेश्वरालाच माहिती काय होईल काय नाही. आपल्या हातात शेवटी काय नाही. आपण माणूस म्हणून जन्माला आलो, माणूस की हा एकच धर्म आपण बाळगावा, प्रत्येकाचा विचार करावा, आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये एवढीच अपेक्षा. आणि thank you so much. पहिलीपासून शाळेत हिंदी शिकवण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? येस येस, हा निर्णय आपल्यावरती लादलाच जातोय, कारण हिंदी नकोच नेसेसरी, कारण विद्यार्थ्यांवरती खूप भाषेचं दडपण असतं. लहानपणापासून जर एखाद्या लहान मनावरती, बालमनावरती जर तीन तीन भाषेचं दडपण जर आपण द्यायला लागलो तर निश्चित प्रकारे जे लहान पोरं आहेत, जे पहिलीपासून जे वर्गात जाणार आहेत, त्यांच्या मनावरती कुठेतरी एक स्ट्रेस येणार आणि स्ट्रेसमुळं त्रास पोरांना होणार आणि पोरं भरकटणार. मग आणि आपण एक गोष्ट आहे की आपण महाराष्ट्रात राहतो, मराठीला प्राधान्य दिलं पाहिजे. आपली अभिजात भाषेचा दर्जा जरी सरकारनं दिला असला मराठी भाषेला, तर मराठी भाषा रुजवताना, मराठी भाषा ही माणसात बिंबवताना आपण किती रोज आपण बघतो व्हिडिओ कशा आल्यात, कारण लोक सरळ सरळ आपल्या मराठी भाषेला विरोध करतात. महाराष्ट्रात राहतात, महाराष्ट्रात खातात, हिते कमवतात, इव्हन हिते जन्माला येऊन सुद्धा ते मराठी बोलत नाहीत. ते म्हणतात आमचा काही संबंध नाही. मग अशा टायमाला तिथे एकच पक्ष कामी होतो, तो म्हणजे मनसे. मनसेने सुरुवातीपासून दाखवून दिलेले की मराठी काय आहे आणि मराठीची आत्मीयता काय आहे. आणि आता सध्या एकच मुद्दा आहे महाराष्ट्रामध्ये की मराठी.
सगळ्यांना माहित असेल मराठीची व्याख्या किती प्रदीर्घ आहे, किती काळापासून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाने मराठी बोललंच पाहिजे महाराष्ट्रात राहून आणि मराठीचा आदर देखील केला पाहिजे. आणि हिंदीची सक्ती नकोच आहे मुळात, कारण हिंदी शिकण्याला म्हणजे प्राधान्य देण्याची गरज नाही. का हिंदी आपोआप माणसाला येते, ज्याला शिकायची तो कसाही शिकतो, त्याला प्राधान्य द्यायची काय आवश्यकता नाही. कारण महाराष्ट्रात राहून मराठी कंपल्सरी करायचं सोडून सरकार महाराष्ट्रात मराठीच्या ऐवजी हिंदी कंपल्सरी करतंय, हिंदीचं बोधरेशन टाकतंय, हे कुठेतरी चुकतंय. निश्चितपणे सरकार जबाबदार या गोष्टींना. सरकारने आपल्या जनमानसातल्या भावना विचारात घेतल्या पाहिजेत. तर आपले जे शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे, मुळात त्यांना ही गोष्ट काढायची गरजच नव्हती. प्रकर्षाने जे विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत, ज्यांचं दप्तरांचं ओझं असेल, पोर्शन काय असेल, शिक्षणामध्ये काय अडचणी येतात, गरीब गरीब घरच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं कसं सोपं जाईल, त्यांचं स्कॉलरशिप असावं, जे कास्टमधले जे बॅकवर्ड क्लासेसमधले खास करून आहेत, आणि विशेषतः बॅकवर्ड नाहीये जे परिस्थितीने ग्रासलेले आहेत, मग त्याच्यामध्ये ओपन देखील असतील. कारण आता तुम्हाला माहितीच आहे एक फॅक्टर मोठा गाजतोय, आरक्षण, रिझर्वेशन, मग ते मराठ्याचा असू द्या, दलितांचा असू द्या, कोणताही असू द्या, इच अँड एव्हरीथिंग. याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होते. याच्यामध्ये विशेषतः सरकारने लक्ष घातलं पाहिजे, सर्व जाती समभाव हा मंत्र जोपासला पाहिजे आणि सर्वांना समान वागणं. जसं एक समान नागरिक कायद्यामध्ये मध्यंतरी मोदी सरकारचं चाललं होतं, I don't know काय झालं त्याच्या बाबतीत, पण असो त्या सगळ्या जबाबदाऱ्या सरकार योग्य प्रकारे पार पाडेलच, आपणही त्याच्याबद्दल होपफुली आहोत. निश्चितप्रमाणे पुढे येणाऱ्या काळामध्ये या सर्व बघायला भेटेलच आपल्याला की काय होतंय काय नाही. पण ज्या गोष्टी आज सतवत आहेत, मुळात अन्न वस्त्र निवारा ह्या ज्या प्रायमरी गरजा आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत, त्याच्याकडे कुठे तर सरकारने लक्ष दिलं पाहिजे आपल्या गोरगरिबांच्या, बाकी काही नाही. तर बोला, अजून तुम्हाला कोणता मुद्दा उपस्थित करायचा का सर? कमेंट करून सांगू शकता तुम्ही. उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार येण्यावर तुमचं मत काय? निश्चितपणाने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायलाच पाहिजे, कारण मराठी माणूस, विशेषतः मराठी माणूस म्हणजे तुम्हाला माहितच असेल, राज ठाकरेंचा जो पक्ष आहे मनसे, आणि आता जो सध्या शिंदेच्या शिवसेनेकडे जो शिवसेना आहे, ओरिजिनल शिवसेना शिंदेकडे जरी गेली असली निवडणूक निकालानुसार, म्हणजे निव-, निर्वाचन आयोगानं आपल्या निवडणूक आयोगानं जे शिंदेना जो पक्ष दिलाय तो पक्ष मूळ शिवसेना जरी आता असेल ओरिजिनल, तरी तुम्हाला माहित असेल की शिवसेना पक्षाची स्थापना स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती आणि त्याचा वारसा काळांतराने उद्धव ठाकरे यांना दिला होता. परंतु काही कारणास्तव शिवसेना फुटली, अर्थात मनसे देखील फुटूनच बनलेला पक्ष आहे, पण राज ठाकरे यांनी त्यांचा स्वतंत्र पक्ष चालू केला आणि याच्यामध्ये खास करून मराठी आत्मीयता, मराठी माणसाचं जे मतदान होतं ते मनसे, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आपले शिंदेची शिवसेना याच्यामध्ये विभ-, विभागलं जात आहे. अर्थात राज आणि उद्धव जरी एकत्र आले तर मराठी माणसाचं खूप सारं मतदान एकत्र येऊ शकतं आणि मुंबईमध्ये क्रांती घडू शकते. कारण आता म्हटलं बघायला गेलं तर एकच कार्य राहिले, मुंबई महानगरपालिका.
हॅलो आरती. मुंबई ना मुंबई महानगरपालिका ह्या जर गोष्टी मुंबई महानगरपालिका जर आपल्या हातातून निसटली, अर्थात मराठी माणसाचा वरचष्मा जर गेला, त्याच्यावरून जर भगवा उतरला, तर निश्चितपणे किती किती त्रास होईल मराठी माणसाला. कारण आता सध्या तुम्ही बघताय मराठी माणसाला कशा प्रकारे वा वागणूक दिली जाते, खास करून प- परप्रांतीयांकडून. मग ते गुजराती असतील किंवा युपीवाले असतील. तुम्ही बघत असाल मध्यंतरी कितीतरी घटना अशा समोर आल्या होत्या ऑन कॅमेरा. कल्याणमधील प्रकरण असेल, घरात बसून तिघा जणांचं मारणं, कुत्रा पाळण्यावरून मराठी कुटुंबात झालेली मारणा मारहाण असेल. आणि यावेळी कोणता पक्ष भाग घेतो असत नाही, फक्त मनसे तिथं उतरतं. कारण प्रॉब्लेम कोणताही असो, सोल्युशन एकच आहे, ते म्हणजे मनसे. भले आज राज ठाकरेकडे काही आमदार नसतील, काही नगरसेवक नसतील, परंतु ठाकरेशिवाय मराठी आणि महाराष्ट्राचे राजकारण त्याचा अध्याय कोरा आहे. आणि ठाकरे हे ब्रँड निश्चितपणे जपलं पाहिजे, तुमची आमची जबाबदारी आहे. कारण देशात काही हो, मुंबईत फक्त ठाकरे ब्रँड चाललाच पाहिजे, that's it, बाकी काही असो. ओके ओके परी ओके. तर निश्चितप्रमाणे या गोष्टी सगळ्या समोर झालेल्या बघताय तुम्ही. यावरती बोला सर, अजून काय तुम्हाला विचारायचं असेल का मयूर सर? निश्चितपणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची ताकद एक झाली पाहिजे, तर आणि तरच मराठीपणा आणि मराठी बाणा इथं टिकू शकेल. अन्यथा मराठी आला दारावर परके बसले उरावर ही गोष्ट घडायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे मराठी टिकली पाहिजे. मुळात प्रश्न मराठीचा आहे आणि मराठीसाठी विशेषतः म्हणजे सांगणं एकच, दोन्हीकडच्या पक्षांना, जसं संजय राऊत तुम्हाला माहित असेल, संजय राऊत वारंवार मनसेशी युती करण्यासाठी अं, योग्यता दाखवत आहेत, कायम पॉझिटिव्ह बोलतायत, परंतु मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे वारंवार ठाकरे सेनेला डिवचण्याचा प्रयत्न करतायत. कारण मागं काय झालं हे बघणं जरुरीचं नाही, कारण राजकारणात पावला पावलावरती भूमिका बदलत असतात. राजकारण कसं कुठं वळेल काही सांग, कारण मागचं जर काढायला गेलं, जर आता ते बोलतायत की मागा तुम्ही आमचे सहा नगरसेवक पळवले, मनसेचे बोलतात ना संदीप देशपांडे की उद्धव ठाकरेंनी आमचे सहा नगरसेवक पळवले, तर तेरा आमदार आले ते सुरुवातीला, तुमचेच आमदार मग ते दरेकर असतील ते आज भाजपमध्ये आहेत, राम कदम असतील घाटकोपरच्या भाजपमध्ये, तुम्ही त्यांना का नाही विचारत जाऊन भाजपला की नाही तुम्ही आमचे आमदार पळवले, आम्ही तुमच्या सोबत येणार नाही? देता ना पाठिंबा, मग द्या ना एक दिवस उद्धव ठाकरेला, काय फरक पडतोय? द्यायचं बघायचं, राजकारण आहे शेवट, आणि तो शेवटी तुमचं तर नातं आहे, घरातलं आहे, तुम्ही बाहेरच्यांना बोलायची काही आवश्यकताच नाही. आमचं एकच आहे, आमचं एकच मत आहे, बाळासाहेब ठाकरे, ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे, that's it. आम्हाला हेच वाटतं. देशात राज्यात कोणाची कसं सत्ता आहे ना, पण मुंबईमध्ये ऑन अँड ओनली ठाकरे, फक्त मराठी माणसासाठी बरं का, बाकी दुसरं तिसरं काही नाही. कारण ठाकरेची सत्ता जर मुंबई महानगरपालिकेवरून गेली तर मराठी माणूस हद्दपार झालाच म्हणून समजायचं. सध्या भाजपमध्ये जी मेगा भरती चालू आहे त्याच्याबद्दल काय वाटतंय सर तुम्हाला? आता भाजपच्या मेगा भरतीबद्दल जर बोलायचं झालं, तुम्हाला माहित आहे वाल्याचा वाल्मिकी झाला, तुम्ही मंत्र ऐकलीच असेल मयूर सर.
वाल्याचा वाल्मिकी. कारण तुम्ही इतर पक्षात राहून कोणतेही कांड करा, तुम्ही जर भाजपच्या उंबऱ्यात घेऊन रांगोळी काढली आणि त्याच्यासोबत सेल्फी काढला, होय मी भाजपमध्ये, तर तुम्ही काही करा, इच अँड एव्हरीथिंग, कोणतीही गोष्ट करा, तुम्हाला माफ आहे. कारण तुम्हाला माहित असेल रिसेंटली प्रकरण असेल नाशिकचे उबाठा गटाचे, अं, सुधाकर बडगुजर, सुधाकर बडगुजर त्यांचं आडनाव, अं, त्यांचं जे नाव होतं ते क्राईमशी रिलेटेड आहे, क्राईम मध्ये जोडले गेलं होतं, गँगस्टर सोबत संबंध आहेत, तुम्हाला माहित आहे गँगस्टर सोबत संबंध आहेत, म्हणून नितेश राणेंनी भर सभागृहात किती आवाज उठवला होता, किती काय काय बोलले होते ना. आज तेच राणे आज बोलतात हिंदुत्वासाठी लढणारे आहेत, हिंदुत्वासाठी बाजू घेणारे आहेत हिंदुत्वाची, तर मग त्यांना सगळं माफ आहे. मग उद्या तर ते उद्धव ठाकरे बोलले तसंच उद्या दाऊद इब्राहिम सुद्धा पक्षात येऊ शकतो भाजपात आणि सगळे गुन्हे माफ होऊ शकतात. आणि भाजपमध्ये स्थानिकांना किंमत राहिलेली दिसत नाही असं सध्या सुरुवातीला दिसतंय, कारण जे बाहेरून येत आहेत तेच वॅटेज घेत आहेत आणि स्थानिक फक्त सतरंजा उचलतानाच दिसत आहेत. आणि ही जर परिस्थिती राहिली तर एक दिवस नुसता शिवसेना किंवा मनसे नाही तर एक दिवस भाजप सुद्धा फुटणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि ज्या दिवशी भाजप फुटल त्या दिवशी राजकारणाचा म्हणजे बट्ट्याबोळच झालेला असेल. फुटणार की भाजप पण फुटणार, भाजपमध्ये सुद्धा असून तसे कोण म्हणत नाही. इथं जरी बोलत नसले कोण तर आतमधून बातम्या येतातच, कारण एकाच तळ्यावर जर गर्दी झाली पाणी प्यायला तर तळ्याचं पाणी पण संपणार आहे. तर या ठिकाणी thank you so much तुमचा एवढा साथ लाभल्याबद्दल, इथं आल्याबद्दल, चर्चा केल्याबद्दल, खास करून M M eighteen news, Aarti Ingale, Sanchita, Anil Mote आणि जे जे आपले रेग्युलर मेंबर आहेत, सबस्क्रायबर आहेत, आपले फॉलोअर्स आहेत, त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत इथे. आणि दत्ता या ठिकाणी आमच्या गाववाले आलेले आहेत, दत्ता चौगुले यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. दत्ता शेठ नमस्कार. अरे क्या बात आहे, तुमचंच नाव काढलं होतं आता मी, आणि लाईव्हला आल्याबद्दल मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. राजकारणाची घसरती पातळी याच्याबद्दल डिस्कशन सुरू होतं सध्या. नक्की नक्कीच फोडा आणि राज्य करा इंग्रजाची नीतीच अपनावण्यासारखी झालेली आहे भाजपमध्ये, कारण भाजपमध्ये जे मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग आहे ते कुठेतरी वाढताना दिसत आहे. कारण समोरच्याला ईडी, सीबीआय, वेगवेगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा तसं समीरा मागं लावणे आणि समोरच्याला एक बोदरेशन देऊन ब्लॅकमेल करून आपल्या पक्षात घेणं आणि त्याच्यानंतर ईडी सीबीआयच्या चौकशा स्टॉप करणं, ह्या गोष्टी कुठेतरी मनाला संशय द्यायला वाव ठरतात आणि संशय येतो मनामध्ये. कारण कितीतरी कितीतरी अशा गोष्टी आहेत, तुम्हाला माहित असेल. चार दिवसाखाली नरेंद्र मोदी यांनी अजित पवारवर भ्रष्टाचाराचे आरोप केले, सत्तर हजार कोटीचा घोटाळा, आणि पाचव्या दिवशी अजित पवार अर्थमंत्री होत आहेत. राहिलं काय बाकीच? बाकीची बाहेरची गोष्ट बोलायचीच गरज नाही.
आता ते सगळे न्यायालयीन प्रकरण जरी असली तरी सुद्धा संशयाला वाव आहे. अजून नाही सर, अजून नाही, अजून दोन अडीच महिने जातील चॅनल आमच्या. त्याच्यासाठी आम्ही आता सध्या न्यूजच्या कंटेंटमध्ये आहोत. आपण न्यूजचे व्हिडिओ बनवतो, वेगवेगळे न्यूजचे व्हिडिओ, डिस्कशन, लोकांच्या प्रतिक्रिया सगळं आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो. तर मयूर सर, तुम्हाला काय अजून बोलायचं का, विचारायचं का सर? विचारू शकता तुम्ही. आज आपल्याला वेळ होता, आपण लाईव्ह करत आहोत आणि आपल्या लाईव्ह मध्ये आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नक्की नक्कीच दत्ता भाऊ, शंभर टक्के मी तुम्हाला कॉल करतो याविषयी. ते दत्ता भाऊची दत्ता भाऊची दत्ता भाऊच्या मेसेज आहेत त्या, आमचे मित्र आहेत दत्ता, आमचे गाववाले. येस, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हला. नक्कीच मुश्रीफ आणि मुश्रीफच नाही, भाजपमध्ये जे जे गेले सर्वांना दिलासा मिळणारच आहे, डायरेक्टली असो इनडायरेक्टली. कारण हे आपलं वैयक्तिक मत आहे, कारण लोकशाहीने लोकशाहीमध्ये आपल्याला संविधानाने अधिकार दिलेला आहे आपलं वैयक्तिक मत देण्याचा. प्रत्येक आपला प्रत्येक जण आपापलं वैयक्तिक मत नोंदवू शकतो या ठिकाणी, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही या सर्व गोष्टी. आणि thank you so much आपल्या लाईव्हला जोडल्याबद्दल. आणि पब्लिक टॅप टॅप करा गाईज, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आपले मित्रच आहेत सगळे. आपल्या लाईव्हला येऊन आपल्या लाईव्हची शोभा वाढवल्याबद्दल तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे. बाहेरचं पब्लिक का जॉईन होत नाही मला तेच नाही कळत. सगळ्यांची मिळून शाळा आहे, जनतेला येडं बनवतात. बस ही गोष्ट समजली की विषय संपला. अरे बापरे. बोला मित्रांनो, अजून काही विशेष, काही खास? जेवण झालंच असेल तुम्हा सर्वांचं. बस आपण जरा आपण एक एक चार महिने गेले ना, पाच सहा महिने, कीप it up. येतो मी रात्री. नक्की नक्की दत्ताभाऊ कॉल करेन मी तुम्हाला. सी you later. नाही, जेवण वगैरे नाही झालं माझं अजून. मी आता लाईव्हला आलतो, जस्ट news पाहिली आणि राहुलं नाही, त्याच्यामुळे लाईव्ह चालू केली.
आणि आपल्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत, मनपूर्वक आभार. असंच आपल्या लाईव्हला सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, आपले व्हिडिओ पाहत राहा. आणि वेळोवेळी तुम्हाला जर कोणते व्हिडिओ हवे असतील तर नक्की सांगा, जो आपण तुमच्या डिमांडवरती पण व्हिडिओ बनवू शकतो आणि बनवणार. तर या ठिकाणी आता आपण आपली लाईव्ह थांबवत आहोत मित्रांनो. तुम्ही आलात, आपल्याशी बोलला, आपल्याशी कमेंट केल्या, त्याच्याबद्दल चर्चेत सहभागी झालात, तर नक्कीच तुमचे काही ओपिनियन असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही मेसेज करून कळवू शकता. आपला ईमेल I D आपल्या चॅनलमध्ये मेन्शन केला जाईल, तुम्ही त्याच्यावरती करू शकता. आणि thank you so much इथपर्यंत साथ दिल्याबद्दल आणि अशीच साथ पुढे देत राहा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.